नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? अपेक्षा करते की खूप मजेत असणार. रोजच्याप्रमाणे आजच्या दिवसाची सुरुवात खूप सुद्धा खूप छान अशी झालेली आहे, पण खूप लवकर झालेली आहे. मी लवकर उठून माझे प्राथमिक कामं आवरून घेतले, कारण आज महाशिवरात्री आहे. देवपूजाही करायची होती, मंदिरातही जायचं होतं आणि काहीतरी आपल्या सणांचं महत्त्व असतं की त्या दिवशी आपल्याला लवकर उठावंसं वाटतं. रोज नाही वाटत इतकं जास्त, पण त्या दिवशी का कारण असतं ते मला माहिती नाही. मस्त उठली, सगळ्यात आधी माझं आवरून घेतलं आणि देवपूजा करायला घेतली. घरीच शिवलिंगाची छान अशी पूजा मांडणार आहे, कारण की आजच्या दिवसाला मंदिरामध्ये खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. मंदिरात आजच्या दिवसाला शिवरात्रीच्या दिवशी बायका सकाळी पहाटेपासूनच मंदिरात जात असतात. दिवस संपून जातो तरीसुद्धा मंदिरात नीट नंबर लागत नाही, नीट पूजा होत नाही. पण तरीही मंदिरात मी जाणारच आहे, पण त्याआधी मी घरीच पूजा मांडून घेतलेली आहे. जशी जमते तशी करणार आहे. मला खूप शास्त्रोक्त पद्धतीने माहिती नाही आहे की ही पूजा कशा पद्धतीने मांडली जाते, पण जेवढंही माहिती आहे त्या पद्धतीने मी मनोभावाने पूजा करत आहे. भगवंताला थोड्याफार चुका ह्या चालतात, त्याच्याबद्दल तो आपल्याला काही शिक्षा देत नाही. मनात फक्त चांगला भाव असला पाहिजे. मस्त छान अशी पूजा मी मांडून घेत आहे. जेवढं माहिती आहे त्या पद्धतीने करत आहे. आधी बेलाचं पान ठेवलं, त्यावरती शिवलिंग ठेवलं, बेलाच्या पानावरती हळदी कुंकू वाहून तांदूळ वाहिले आणि नंतर शिवलिंग ठेवलेलं आहे. उत्तरेकडे तोंड केलेलं आहे. शिवलिंगच्या जलाधारीचं तोंड हे मी उत्तरेकडे केलेलं आहे आणि त्यानंतर त्याला अष्टगंध लावला. काळी तीळ, मूंग आणि तांदळाची मूठ मी या शिवलिंगवरती वाहिलेली आहे. आणि नंतर आपलेच बेलाची झाडं, आपलंच बेलाचं झाड आहे दारासमोर, त्याचीही खूप पानगळती चालू झालेली होती. तर ती पानगळती थांबवण्यासाठी मी सगळेच बेलाचे पानं हे तोडून घेतले आणि आजच्या दिवसाला तेच वाहून देणार आहे मी. दुसरं काही सामान नाही आहे माझ्याकडे. आणि शिवलिंग ठेवण्या अगोदर मी पंचामृतने त्याची व्यवस्थित आंघोळ घातली. तूप तूप, मध, दही आणि दूध यांचं एकत्र मिश्रण करून त्याच्याने मी व्यवस्थित शिवलिंग हे धुवून घेतलं आणि नंतर स्वच्छ पाण्याने दुधाने शिवलिंगचा अभिषे अभिषेक केला आणि मग मी आता त्याच्यावरती दुसरी पूजा जी तुम्हाला दाखवली त्याला सुरुवात केलेली आहे. आधीची पूजेचा मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, तर समजून घ्या की कशा पद्धतीने पूजा मी मांडलेली आहे असं. तर बेलाचे पानं मी वाहून घेत आहे. काळी तीळ आणि बाकीचं सामानसुद्धा मी शिवलिंगवरतीच अर्पण करत असते घरीच. मंदिरातही जाईल, जागा भेटली तर तिथेसुद्धा मी अर्पण करणारच आहे. तर आता मुलंही उठलेले आहेत, त्यांचंही आवरत आवरणं चालू आहे. मग त्यांना घेऊनच मी आरतीला सुरुवात करणार आहे. आधी गणपतीची आरती घेणार, नंतर मी महादेवाची आरती घेणार आहे. प्रत्येक सणाचं प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी महत्त्व असेल, तसंच शिवरात्रीचंही आहे. खूप लहानपणापासूनच मी शिवरात्रीचा उपवास धरते. त्यावेळी मला माहीत नव्हतं की उपवास का केला पाहिजे.
फक्त सगळेच जण उपवास धरतायत आणि उपवासाच्या दिवशी छान छान खायला मिळतं, यामुळे मी लहानपणी उपवास करायची. आणि शिवरात्रीच्या दिवशी माझ्या माहेरी एका देवस्थानाला जातातच, पायी पायी जातात किंवा गाडीवरही जातात. पूर्वी सगळे पायी पायीच घरातून निघायचे. मग तीही एक प्रकारे मला हौस असायची की पायी पायी मीही मंदिरात जाणार, छान फराळ करणार आणि माझाही उपवास आहे असं सांगायला छान वाटायचं. बस एवढंच मला माहिती होतं शिवरात्र काय असते आणि उपवास का केला पाहिजे हे मला काहीच माहिती नव्हतं. हे आम्हाला जेव्हा मी थोडी थोडी मोठी होत गेली तेव्हा मला माहीत होत गेलं. तसंच काहीसं आता माझ्या मुलांबद्दल होतं आहे, त्यांनाही माहिती नाही आहे की शिवरात्र काय असते किंवा उपवास का केला पाहिजे. फक्त आज आहे ना घरात खूप छान छान पदार्थ बनतील आणि आपल्यालाही वेपर्स वगैरे खायला मिळतील, यामुळे तेही म्हणताय की आज आमचा उपवासच आहे असं. आणि उपवासाच्या दिवशी मला इतक्या जास्त प्रमाणात काम पुरलेलं आहे की दुपारपर्यंत मी फक्त फराळ बनव आणि जेवायला दे. आणि त्यातल्या त्यात आज रविवार असल्यामुळे काम खूप वाढलेलं आहे. साबुदाण्याची खिचडी आणि हे कौटचं फळ मी गुळ घालून रेडी करून घेतलेलं आहे आणि रताळू रताळूंचा नाश्तासुद्धा करून झालेला आहे. हा व्हिडिओ चुकून कसा आडवा झालेला आहे तेच कळत नाही आहे, पण मी आजच्या दिवशी चिक्कीसुद्धा बनवून घेतली. सगळं आवरून मला संध्याकाळ होऊन गेली मंदिरात जाण्यासाठी. मग आम्ही मंदिरात गेलो. ज्या मंदिरात आम्ही रोज जातो तिथेच गेलो. तिथे रोज काहीच गर्दी नसते. एकदा व्हिडिओतही दाखवलेला आहे. आज इतकी गर्दी बघून रियांशला सुद्धा कळत नाही आहे की नक्की मी कुठे खेळू आणि आज इतकी गर्दी इथे का जमलेली आहे असं. मस्त छान असं दर्शन घेतलं आणि घरी येताना मस्त बर्फाचं शिवलिंगसुद्धा बनवलेलं होतं, त्याचंसुद्धा दर्शन घेतलं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.